सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, तिकडे गिरीश भाऊ उपोषणाला बसले, त्यांचं म्हणणं आहे 11-12 हजार रुपये कापसाला भाव द्या, 7-8 हजार रुपये सोयाबीनला भाव द्या. त्यांचं उपोषण ते एवढे दिवस झाले राव उपोषण चालू आहे, त्यांची मागणी मान्य करा. आता तुम्ही त्यांचे काय म्हणतात ना, खूप जवळून आहे म्हणून मी सांगत आहे. काय झालंय माहिती का शेतकऱ्याला? हे बघा, ज्वारी पेरली आम्ही, ज्वारी सोबत सोयाबीन उगवून आली, पण तुमच्या सरकारकडून अजून सोयाबीनची खरेदी काय चालू झाली नाही. बघा, तुम्ही म्हणला 30 तारखेला नोंदणी चालू करू, 4 तारखेपासून खरेदी करायला चालू करू, आता तुम्ही 15 तारीख दिली आहे. का तुम्ही शेतकऱ्याची थट्टा लावली आहे राव? तिकडे गिरीश भाऊ जीवावरती खेळून शेतकऱ्यासाठी इकडं कितीतरी कितीतरी लढतायत आणि तुम्ही आपलं त्यांच्याकडे दुर्लक्ष करताय राव. नका असं करू. हे? गिरीश भाऊ मंत्री झाले, मग ते 11 हजाराचं काय झालं कापसाच्या भावाचं? आणि सोयाबीन 7-8 हजारांनी विकणार होते त्याचं काय झालं? मग ते सत्तेत बसल्यावर भेटत असतोय. हे बांडगुळ साले, ही व्यवस्था नाजायज आहे. हे सरकार, इथली माणसं, इथले मंत्री हे बिलकुल शेतकऱ्याकडे लक्ष देणार नाहीत. हे बोलतात एक, करतात एक, दुतोंडी मांडुळासारखं. हे बघा, सोयाबीन ही ज्वारी पेरली आहे, ज्वारी पेरून उगवून आली, ही उडी झाली आणि त्याच्यासोबत जे बी पडतं ना सोयाबीन काढताना, ते असं उगवून आलंय. आणि अजून पण सरकारची हमी भावाने शेतकऱ्यांकडून खरेदी चालू नाहीये. नोंदणी चालू झाली ती पण 30 तारखेला म्हणले होते, 4 तारखेपासून खरेदी करणार म्हणले होते. पण काय झालं माहिती का, त्या गिरीश भाऊंनी उपोषण सोडलं आणि ते मंत्री झाले. मग शेतकऱ्याचा प्रश्न असाच वाऱ्यावर गेला. आणि अजून एक गोष्ट आहे, सरकार कायम म्हणतं की आम्ही ठोस पावलं उचलतोय शेतकऱ्यांसाठी, पण ते पावलं उचलतायत आणि गोरगरीब सामान्य शेतकऱ्याच्या छाताडावरच देतायत. एवढे भिकारचोट हे राज्य करतेत. अरे सुधरा जरा, अजून पण वेळ गेलेली नाही. शेतकऱ्यांसाठी भरीव करा, पण तो पाय भरीवच द्या, शेतकऱ्याच्या छाताडावर नाही. त्यांचं आयुष्य सुधारण्यासाठी जरा सुधरा. आणि साहेब करा तरी आता, अजून तरी खरेदी चालू करा. दिवाळी बी निघून गेली, काय नाहीये त्या शेतकऱ्याकडे. वस्तुस्थिती ही आहे. तुम्ही जोपर्यंत सुधारणार नाहीत तोपर्यंत आम्ही असाच आसूड ओढत राहणार आणि असंच तुम्हाला बोलत राहणार. काहीही काहीही झालं तरी शेतकरी टिकणार नाही तुमच्या या अनागोंदी कारभारामुळे आणि ह्या ज्या असंवेदनशील वागण्यामुळे.